नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, हे मी घेतलेलं आहे अस्तर आणि त्याच्यावर मी बाही कटिंग करून घेतली, म्हणजे अजून कटिंग नाही केलेली, परंतु मी बाही कटिंगचं आखून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. हे जे ब्लाऊज पीस आहे तुम्ही पाहू शकता, हा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरचं मला बाही कटिंग करायची, बाही डिझाईन बनवायची आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, आणि त्यावरची आहे ही साडी, ती ही साडी तुम्हाला दाखवते. ही आहे साडी आणि त्याच्यामध्ये निघालेला हा गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि त्यानंतर हे जे अस्तर आहे ते मी आखून घेतलेले आहे डिझाईनसाठी. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर अशी बाही डिझाईन पाहणार आहोत. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे मैत्रिणींना की हा व्हिडिओ त्यांनी स्किप न करता पूर्ण पाहावा, जेणेकरून त्यांना सुद्धा खूप सोप्या पद्धतीने आपली ही बाही कटिंग करून खूप छान अशी बाही डिझाईन जमणार आहे. तर मी तुम्हाला अगोदर जे बाहीचं मेजरमेंट आहे ते सांगते. तर पाहू शकता तुम्ही मी काय केलेलं आहे, अगोदर बाहीचं मेजरमेंट सांगते तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, दहा इंच बाही उंची घेतलेली आहे आणि ही जी रुंदी घेतलेली आहे ती पण तुम्हाला एकदा मी फोल्ड करून दाखवते, मग तुम्हाला सांगते, बरोबर. तर ही बाहीची जी रुंदी घेतलेली आहे मी, हे पाहू शकता तुम्ही, सव्वा आठ इंच, म्हणजे मी बत्तीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजसाठी हे जे मेजरमेंट घेतलेलं आहे, मी डायरेक्ट बाही कटिंग केलेली होती ती पण तुम्हाला दाखवते. मी ही बाही कटिंग होती ती ठेवली ह्या पद्धतीने आणि ब्लाऊज कटिंग करून घेतला. आता मला जी बाहीची लेंथ आहे ती किती इंच तयार पाहिजे, तर मला साडेनऊ इंच पाहिजे, मग अर्धा इंच शिलाई मार्जिन, कारण की अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यासाठी मी अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेतलं की नाही, बरोबर. ह्या पद्धतीने आणि ह्या पद्धतीने बाही कटिंगचा डायग्राम मी आखून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने. त्यानंतर आता आपण काय करूया, ही बाही कटिंग अगोदर कटिंग करून घेऊया. ही आपली बाही कटिंग रेडी झालेली आहे. तर आता आपण काय करूया, हे जे ब्लाऊज पीस आहे याच्यातला अस्तर आहे आता मला दोन्ही बाजूने काय करावं लागणार आहे एवढं तुम्ही पाहू शकता, दाखवते मी अगोदर हे कटिंग करून घेते. हे जे आहे ना, तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला दिसतच असेल की मी ही जी बाही आहे ब्लाऊज पीसची कटिंग केली, बरोबर. त्यानंतर हा जो ब्लाऊज पीस आहे तो कमी आहे रुंदीला, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, जी ब्लाऊजची उंची आणि घडी उंची बसली परंतु जी रुंदी आहे ती कमी पडली. त्यासाठी आपल्याला आता काय करावं लागणार आहे, त्याला जॉईंट द्यावं लागणार आहे, बरोबर. तर तुम्ही पाहू शकता मी काय केलं आहे, अगोदरच जॉईंट देऊन घेतलेला आहे बाहीला आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण बाही कटिंग झाल्यानंतर आता ही डिझाईन तयार करणार आहोत. बाही डिझाईन न्यू डिझाईन आहे, लेटेस्ट ट्रेंडिंग आहे. तर तुम्ही प्लीज मैत्रिणी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता आपण काय केलं आहे, खालच्या बाजूने एक टिप दिलेली आहे नेहमीप्रमाणे अस्तरचा ब्लाऊज ज्या पद्धतीने बाही डि बाही स्टिच करतो त्याच पद्धतीने काय करायचं आहे, आपल्याला बाही स्टिच करायची आहे. तर ह्या पद्धतीने पुन्हा एकदा फोल्ड करून एक दाबटीप मा लावून म्हणजे मारून घेतलेली आहे. त्यानंतर ही पहा आपली ही बाही तयार झालेली. मी बाकीचं जे बाजूचं कटिंग करून टाकलेलं आहे, ब्लाऊज कटिंग म्हणजे जे बाकीचं बाजूने उरलेलं होतं ते कटिंग करून घेतलं. त्यानंतर ही बाहीचं आपल्याला करायचं आहे मध्य. ह्या पद्धतीने मी मध्य केला आणि तुम्ही पाहू शकता मी काय केलं, पट्टीच्या सहाय्याने याचा आता पूर्ण म एक रेष मारून घेणार आहे. खडू आपल्या जे बाहीचा मध्य तयार केलेला आहे आपण, बरोबर. तर मी काय केलं, आता हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हा कॅनव्हास पेपर अडीच इंच रुंदी घेतलेली मी त्याची, परंतु एवढी लागणार नाही आहे तर, आणि जी उंची आहे ती मी सहा इंचाची घेतलेली आहे, बरोबर. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता मी काय केलं आहे, हा कॅनव्हास पेपर ह्या पद्धतीने ठेवून घेतला आहे. तुम्हाला दंडा म्हणजे जिथपासून बाही जॉईन करतो तिथपासून खाली तुम्हाला एक दीड इंचावरून तुम्ही बाहीच्या डिझाईनसाठी आकार देऊ शकता. तर मी काय केलं, दीड इंचावरून हा आकार देऊन घेतलेला, म्हणजे इथं एक पॉईंट टाकून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने हे दोन्ही पॉईंट तुम्हाला दिसत असतील.
आता हे कॅनव्हास पेपर आहे त्याचा काय करायचं, हे दोन्ही पॉईंट आपण घेतले. आपल्याला जेवढी उंची पाहिजे जे डिझाईनची त्याच्या निम्मे निम्म करून घेतलेलं आहे आणि जी रुंदी आहे ती मी एक सव्वा एक एक इंचावर घेतलेली आहे. तुम्ही दीड इंचावर पण घेऊ शकता. तुम्हाला जेवढी डिझाईन ब्रॉड पाहिजे, जेवढी मोठी पाहिजे त्या हेतूने तुम्ही जास्तीची मार्जिन घेऊ शकतात किंवा जास्तीचं अंतर घेऊ शकता. तर पहा या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे आणि आतल्या बाजूचा जो आकार आहे तो आता आपण काय करणार आहोत, कटिंग करून घेणार आहे. तर पाहू शकता ह्या पद्धतीने आपला कटिंग झालं आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा अर्धा किंवा पाऊण इंच जास्तीचं अंतर सोडून पुन्हा हे कॅनव्हास पेपर कडेनी कटिंग करून घेतले. तर पाहू शकता ही अशा पद्धतीची आपली डिझाईन तयार होणार आहे. तर मी काय केलं, आता अस्तर घेतलं, आत अस्तर जॉईन आतल्या बाजूने टिप मारून घेतलेली आहे. आपलं कॅनव्हास पेपर जॉईन करून घेतलं. त्याच्यानंतर ज्या बाजू ह्या बाजू अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं आणि त्यानंतर हे छोटे छोटे कट्स मारून घेतले. त्यांनी काय होणार आहे, आता आपण व्यवस्थितरित्या डिझाईनचा आकार तयार करून घेतला आहे, बरोबर. तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आता मी इथपर्यंत तर आपण स्टेप बाय स्टेप करत आलो आहोत. तर जे ज्या पद्धतीने आपण अंतर सोडलं होतं त्या पद्धतीने ही मध्यावर ठेवून घ्यायची डिझाईन आणि मध्यावर ह्या पद्धतीने टिप मारून घ्यायची. ही टीप मारल्यानंतर पुन्हा एकदा आपण ज्या पद्धतीने आतल्या बाजूने शिलाई दिलेली होती कॅनव्हास पेपरवरती थोडीशी पाव इंचाने, त्यानुसार काय करायचं आपल्याला पूर्णरीत्या गोल राऊंड टीप मारून घेतली. नंतर हे घेतलं, धागा पुन्हा काढून घेतला आणि जे आतला भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, कटिंग करून टाकायचा, कारण की अस्तरचा बाजूचा भाग येईल की नाही आतल्या बाजूचा, मग तो काय केला आपण व्यवस्थितरित्या सर्व बाजूतून कटिंग करून घेणार आहोत. तर पाहू शकता ह्या पद्धतीने मी काय केलं, सर्व कटिंग करून घेतलं आणि पुन्हा आतल्या बाजूने छोटे छोटे म्हणजे पाव इंचावर आपण शिलाई दिली होती का त्याच्या आतमध आतल्या बाजूने आपण हे छोटे छोटे कट्स मारून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ही डिझाईन आहे ती जो राऊंड आहे डिझाईन शेपचा तो काय करायचा आहे, आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर काय करायचं, अगोदर आपण व्यवस्थित त्या आपल्या नखाच्या साहाय्याने डिझाईन करून घ्यायची आणि वरच्या बाजूने पुन्हा त्या आतल्या बाजूने अस्तर वगैरे ते घालून वरच्या बाजूने अशी छान अशी फिनिशिंग सहित आपल्याला शिलाई लावून घ्यायची. तर ही प या पद्धतीने शिलाई लावून झाली. आतल्या बाजूचा आकार हे किती सुंदर एकदम फिनिशिंगमध्ये आपली डिझाईन तयार झाली, बरोबर. त्यानंतर आता आपल्याला खूप महत्त्वाची स्टेप करायची आहे ती, त्यानुसार मी काय केलं आहे, जेवढी रुंदी जेवढी मोठा तुम्हाला जो फुगा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने मी घेतलेला आहे, जेवढी मला रुंदी हवी आहे त्या पद्धतीने मी या पद्धतीने शिलाई मारून घेतली आहे दोन्ही बाजूने. त्याच पद्धतीने मी हे काय केलं, आतली बाजू ओपन करून घेतली. म्हणजेच आपण काय करायचं आहे, या पद्धतीने आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर या पद्धतीने आपल्याला एक पिशवीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता हा जो आकार केला आहे तो किती इंचाचा झाला आहे, त्याच्यानंतर आता आपण पाहूयात हे कशा पद्धतीने आहे. तुम्ही पाहू शकता हे जो पाच इंच झाला आहे त्याचा केला आहे मी मध्य, मध्याचं वर आपल्याला काय करायचं आहे, एक सुई दोरा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता मी काय करते, एक सुई घेते, सुईमध्ये दोरा धागा घालून घेतलेला आहे आणि त्यानुसार काय करते मी अशी एक शिलाई मारून घेते हाताच्या साहाय्याने. आपण ज्या हातावर हातावर शिलाई करतो ना त्या पद्धतीची शिलाई मारून घेतली आणि असा एक पफ तयार करून घेतला आहे. म्हणजे छान असं आपलं हे बन तयार झाल्यासारखं आपलं एक फुलपाखरासारखं बन तयार झाले, बरोबर. तर मी काय केलं, आता हे बन आहे त्याला मी एकदम छान असे आपले डिझाईन तयार करून घेणार आहे त्यानुसार. तर पाहू शकता मैत्रिणी, मी काय केलं, हे आतल्या बाजूने ह्या पद्धतीने ठेवून घेतले. आत्ताच किती छान असं लुक आलेला आहे. त्यानंतर चहू बाजूने मी काय करणार आहे, एक शिलाई मार्जिन म्हणजे शिलाई लावून घेणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्या ब्लाऊजच्या बाहीच्या फिनिशिंगमध्ये कुठेही धागा व्यवस्थित दिसता कामा नये, धागा व्यवस्थितरित्या आपण ही शिलाई लावून घेतली, बरोबर. तर आता काय करणार आहे मी, माझ्या क बटन होतं तुम्हाला दाखवते, हे बटन आहे ते मी ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी काय केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी सुई दोऱ्याच्या साहाय्याने हे बटन एकदम पॅक असं करून घेतलेलं आहे. त्यानुसार ज ज्यानुसार आपण डिझाईन बनवली त्यानुसार हे जे आहे पाहू शकता तुम्ही, आपली ही डिझाईन किती सुंदर रेडी झालेली आहे bahidesign. तुम्ही आतल्या बाजूचं कापड कटिंग करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल, परंतु मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर bahidesign रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम हा डिझाईन पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आणि खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे bahidesign. तुम्ही आता जे संक्रांतीला तुम्ही ह्याच पद्धतीचे डिझाईन बनवा आणि खरंच तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.